बारा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान खंडाळा, तालुका वैजापूर या ठिकाणी हॉटेल रायगडच्या समोर अ, दोन समाजामध्ये व्हॉट्सॲपच्या स्टेटसवरून अ, भांडण झाले आणि त्या भांडणाचं रूपांतर अ, एका गटाने दुसऱ्या गटाच्या अ, मुलांना चाकूने भोसकले. त्यामुळे दुर्दैवाने एका व्यक्तीचा अंत झाला. त्या दिवशी रात्रीच अ, पोलीस ही घटना कळाल्याबरोबर अ, त्या ठिकाणी पोहोचले आणि एक आरोपी तिथेच घटनास्थळावरून ताब्यात घेतला आणि रात्रीच्या दरम्यान बारा तारखेच्या रात्रीच आम्ही जवळपास पाच आरोपी अटक केले होते. अ, काल सायंकाळी पुन्हा उरलेले दोन आरोपी जे आहेत ते तेरा तारखेच्या रात्रीला आम्ही अटक केले आहे. त्यामुळे या घटनेमध्ये जेवढे सातीच्या साती आरोपी जे आहेत ते अटक जाणे करण्यात आलेले आहेत.
अं, काही वातावरण चिघळलं होतं त्यावेळेस अं, परिस्थिती कशी होती?
अ, काल मुख्यत्वे जे अ, मयत अ, म्हणजे होते त्यांच्यातर्फे लोकांची ही मागणी होती की दोन आरोपी अजूनही अटक झालेले नव्हते आणि त्यामुळे त्यांचं म- मागणी होती की जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही अ, अंत्यविधी करणार नाही मयत व्यक्तीची. परंतु आम्ही त्यांना समजूत घातली आणि त्यांना हा आश्वासन दिलं होता की आम्ही तात्काळ, आमचे ऑलरेडी पाच टीम वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झालेले आहेत आणि ते अटक तात- होतीलच. आणि मग त्याच्या आश्वासनावर त्यांचं समाधान झाल्याने त्यांनी पी एम करून अ, त्याची दफनविधी जी आहे ते रात्री साधारण नऊच्या आसपास खंडाळा या ठिकाणी पूर्ण केला आणि रात्री आम्ही पुन्हा मग काल रात्री दोन्ही उरलेले आरोपी सुद्धा अटक केले.